सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तहसीलदार कार्यालयावर बहुजन रिपब्लिक सोशालिस्ट पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष दिनेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली बिऱ्हाड मोर्चा. तालुक्यातील बळेगाव ग्रामपंचायत हद्दीतील नेहरूवाडीतील आदिवासी वस्तीला अनेक वर्षापासून रस्ता नसल्यामुळे तेथील शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, गरोदर महिलांची मोठी कुचंबणा होत आहे. देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाले, परंतु या कातकरी आदिवासी वाडीला रस्ता नसल्यामुळे तेथील ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. मुरबाड तहसीलदार यांच्याकडे अनेकदा रस्ता आणि स्मशानासंदर्भात निवेदन दिले, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे अखेर बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष दिनेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी मुरबाड तहसील कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढत सोबत जनावरे, अन्नधान्य, कपडे घेऊन तहसील कार्यालयाच्या पटांगणात आपले संसार मांडून प्रशासनाच्या कामचुकारपणाबाबत खंत व्यक्त केली. या बिऱ्हाड मोर्चेला ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी भेट दिली असता आपण केलेली मागणी रास्त असून मी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्याशी चर्चा करून रस्ता व स्मशानासाठी लवकरच निधी उपलब्ध करून रस्त्याची व स्मशानाची समस्या येत्या 7 दिवसात सोडवण्यासाठी प्रयत्न करेन आणि आपण मोर्चेला पूर्णविराम द्यावा अशी ग्रामस्थांना विनंती केली. बिऱ्हाड मोर्चेला अनेक राजकीय पक्षांनी दिलेला पाठिंबा पाहता मुरबाड तहसीलदार अभिजित देशमुख यांनी लेखी पत्र देत 7 दिवसाची मागण्यात आली व मोर्चा थांबविण्यासाठी विनंती केली. या बिऱ्हाड मोर्चेत पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सतीश बनसोडे, शहापूर तालुका सचिव मनसूर शेख, तालुका अध्यक्ष मारुती वाघ, चिंतामण भांगरत, आम आदमी पार्टीचे शरद पवार, जिजाबाई दवड, लक्ष्मण खंडवी, प्रसाद वाघमारे, भीमा वाघ व इतर कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला होता. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश मांगे, मुरबाड.